नमस्कार शेतकरी मित्रांनो, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. चला तर मग पाहूया काय आहे ती दिलासादायक बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी प्रस्तावित असलेल्या नवीन कर्जमाफी योजनेच्या दिशेने आता सकारात्मक पावले उचलली जात आहेत. मुख्यमंत्री महोदयांचे आर्थिक सल्लागार प्रवीण सिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या उच्चस्तरीय समितीने आपले काम सुरू केले आहे. समितीने नुकतीच एक महत्त्वाची बैठक नागपूरमध्ये घेतली, ज्यामध्ये विदर्भातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष उपस्थित होते. परदेशी यांच्या समितीकडून या बँकांना थकीत कर्जदार शेतकऱ्यांच्या याद्या मागवण्यात आल्या आहेत. या याद्यांचा अभ्यास करून शेतकऱ्यांना जलद गतीने आणि पारदर्शक पद्धतीने कर्जमाफीचा लाभ कसा देता येईल यावर बँक प्रतिनिधींकडून मदत मागवण्यात आली आहे. यासाठी बँकांना परफॉर्मा ए आणि परफॉर्मा बी स्वरूपात माहिती भरून समितीकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या बैठकीमध्ये प्रहारचे नेते तथा आमदार बच्चू कडू हे देखील उपस्थित होते. त्यांनी कर्जमाफीच्या प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवत ती पारदर्शक असावी यासाठी आग्रह धरला आहे. विशेषतः म्हणजे त्यांनी नियमित कर्जदारांच्या प्रश्नावर जोर देत त्यांना लाभ देण्याची मागणी केली आहे. 2009, 2017 आणि 2019च्या कर्जमाफीमध्ये नियमित कर्जदारांना नेहमीच निराशा मिळाली होती. राज्यातील ओला दुष्काळ आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा दाखला देत बच्चू कडू यांनी स्पष्ट केले की थकीत कर्जदारांप्रमाणेच नियमित कर्ज फेडणाऱ्या कर्जदारांकडेही सहानुभूतीपूर्वक पाहण्याची गरज आहे. सध्याच्या आर्थिक संकटात नियमित कर्ज फेडणाऱ्यांनाही दिलासा देणे गरजेचे असल्याने समितीने याचा सकारात्मक विचार करावा आणि त्यांनाही योजनेचा लाभ द्यावा, अशी महत्त्वपूर्ण मागणी करण्यात आली आहे. समितीकडे थकीत कर्जदारांचा डेटा आल्यानंतर त्यावर योग्य तो अभ्यास केला जाईल. समितीने नियमित कर्जदारांना कर्जमाफीचा लाभ देण्याची शक्यता व्यक्त केल्यामुळे लवकरच या योजनेच्या अटी व शर्ती स्पष्ट होतील. मुख्यमंत्री महोदयांनी देखील 1 जुलै 2026 पूर्वी नवीन कर्जमाफी योजना लागू करण्याची ग्वाही दिली असल्याने समितीचा अहवाल आल्यानंतर नियमित आणि थकीत अशा दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही कर्जमाफीचा लाभ दिला जाऊ शकतो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या लाल कलरच्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करून आपल्या कृषी योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आणि तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.